टाकून ठेवलेले आहे सकाळपासून. चला मग, किती मासे भेटत पाहूया आपण. चला मग मित्रांनो, आपण जाळा टाकून ठेवलेले आहे सकाळी, ते आपण चेक करणार बघू बरं आपल्याला मासा भेटते का नाही. ते पाहण्यासाठी आलेले आपण. तिथून आलेले आपण चालत चालत, एकही मासा नाही भेटला ना. तर इथं पुढं इथे एक चिलापी गुंतलेली, ही बघा, पाहू शकतात. हे बघा, इथे एक चिलापी गुंतलेली आणि हे बघा, इथे गुंतलेली. अशा प्रकारे आपले दोन मासे भेटलेले आहेत. सकाळी टाकून ठेवला होता. आता आपण हे असंच टाकून ठेवणार आहेत, उद्या सकाळ बघणार आहेत हा जाळा. ते आपण आता काढून घेणार आहेत आणि काढून तुम्हाला दाखवतो ना केवढी साईज त्यांची. आणि आपण उद्या सकाळी का सकाळ आपण त्या करणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे तीन मासे भेटलेले आहेत आपल्याला. आपण टाकला होता त्या झाडापासून, हे झाड दिसताना इथून त्या झाडापर्यंत जाळा मारलेले आपण. उद्या सकाळी येणार आहेत आपण, किती मासे भेटत आहेत आपल्या झाडाला चेक करायला येणार आहेत उद्या आपण. हे बघा, तीन मासे आपल्याला भेटले आहेत चिलापी. हे बघा, पाहू शकता, हे बघा, चांगले असत. भरपूर असं चिलापी झालेलं आपल्या धरणामध्ये. चला मग, हे संध्याकाळी आपण बनवणार आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, जरा शेअर बीर करा, जा जरा थोडंसं लाईक करायचा, शेअर बी करा. आता आपण उद्या सकाळी भेटणार आहेत. बरं, किती भेटत आहे मासं पाहू आपण उद्या सकाळ. उद्या येणार आहेत आपण इथंच परत ह्या झाडा चेक करायला. चालेल मग, ठेवा मग.